शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आज आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर आज आपण एकवीस फेब्रुवारी ते पाच मार्चपर्यंतचा आपला हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजपासून पंचवीस फेब्रुवारीपर्यंत या तिन्ही विभागामध्ये एक दुपारनंतर किंचित ठिकाणी एक ढगाळ वातावरण दिसेल, सगळीकडे नाही. आणि पंचवीस फेब्रुवारीनंतर आपल्याला काहीसा बदल झालेला दिसेल. तर तो बदल म्हणजे सव्वीस फेब्रुवारी ते पाच मार्चपर्यंत या तिन्ही विभागामध्ये एक विरळक ढगाळ वातावरण राहील, पाऊस नाही. आणि याच काळामध्ये या तिन्ही विभागामध्ये एक धुई धुके व धुरकट वातावरण दिवसभर राहील आणि दुपारनंतर वाहटोळी सुटतील. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण बघूया या तिन्ही विभागाचे दिवसाचे कमाल तापमान आणि रात्रीचे किमान तापमान. तर शेतकरी बंधूंनो, एक पूर्व विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान राहील छत्तीस अंश सेल्सिअस आणि रात्रीचे किमान तापमान राहील वीस अंश सेल्सिअस. तसेच पश्चिम विदर्भाचे दिवसाचे कमाल तापमान राहील पं पस्तीस अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान राहील वीस अंश सेल्सिअस. आणि मराठवाड्याचे दिवसाचे कमाल तापमान राहील एक पस्तीस अंश सेल्सिअस ते रात्रीचे किमान तापमान राहील एक एकोणीस अंश सेल्सिअस. तर शेतकरी बंधूंनो, एकवीस फेब्रुवारी ते पाच मार्चपर्यंत या तिन्ही विभागामध्ये कुठेही पाऊस नाही. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.